हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आज मी उडदाच्या डाळीचे वडे कसे बनवत असते ते तुमच्यासोबत इथं शेअर करणार आहे. तर एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ नीट करून स्वच्छ धुवून संध्याकाळीच भिजाई टाकली होती आणि हा टायमिंग आहे साडेदहा पावणे अकराचा. आणि साडेदहा पावणे अकरा वाजता मी हे उडदाच्या डाळीचे वडे इथं बनवाय घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये छान अशी बारीक थोडंसं पाणी टाकून डाळ इथं वाटून घेतली आणि माझ्याकडं असा छोटा टोप आहे त्याच्यामध्ये सगळी उडदाची डाळ वाटून घेतली आणि त्यानंतर मी गॅस ऑन करून घेतला आणि तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पीठ असं छान उडदाच्या डाळीचं तयार करून घेतलं आणि एक कांदा, दोन मिरची, कोथिंबीर इथं कट करायला घेतलेली आहे. तोपर्यंत तेल पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर छान असे उडदाच्या डाळीचे वडे होतात. म्हणलं चला आपण शेअर करू आणि पटकन पण होतात हे उडदाच्या डाळीचे व वडे. इथं सगळं की सगळं मी कांदा, कोथिंबीर, मिरची, मीठ टाकून छान उडदाची डाळ थोडी चिकट असते त्यामुळे एकसारखं फिरवून छान असं फेटून घेतलं. त्यानंतर तेल तर गरम झालेलंच होतं. पीठ सगळं मी वड्यासाठी छान मिक्स करून घेतलं एकसारखं फेटून आणि त्यानंतर इथं आता मी उडदाचे वडे बनवाय घेणार आहे. तर उडदाचे वडे मी असा एक छोटा चम्मच घेतलेला आहे. तेल छान तापलेलंच होतं आणि चम्मच हाताने पण टाकू शकतो, पण मी चमच्याने टाकत असते. चमच्याने टाकलं कसं आपल्याला अंदाज पण येतो आणि एकसारखे पण होतात वडे, जसे पाहिजे तसे. जितका कमी घेतलं चमच्यात तर छोटा वडा होतो आणि असं मोठे घेतले तर मोठे वडे पण करता येतात. तर मी भजी असो किंवा वडे काय असं करायचं असेल तर सहसा तर चमच्याचाच वापर करत असते हातापेक्षा. आणि इथं छान असे मी गॅस वडे पण आता इथं तळून घेत आहे असे बारीक. आता असे बघा सो गो सोनेरी होईपर्यंत छान इथं उडदाचे वडे इथं करून घेतलेले आहेत. असे छान पण होतात असे वडे आणि खायला पण छान लागतात, पटकन पण होतात, वेळ लागत नाही वड्यांसाठी. चहा बिस्किटचा नाश्ता झाला होता, मुलांना पण दूध बिस्किट दिलं होतं आणि आता हे साडेदहा पावणे अकरा वाजता मी वडे बनवाय घेतलेले होते. म्हणलं आता दूध चहाचा नाश्ता तर झालेला झालेलाच होता, म्हणलं आता हे वडे असे खाण्यासाठी पण होतील आणि त्यामुळे मी आता क कराय घेतलेले आहे. आणि एक टोप घेतलेला आहे आणि एक वहीचं पान मी घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी ते वडे टाकलेले आहेत. असं तेल पण थोडंसं ते कागदला पेपरलाच चिटकल, त्यामुळं असं डायरेक्ट भांड्यात नाही मी टाकलेले वडे. तर इथं दुसऱ्यांदा पण असे वडे छान इथं करून घेतले आणि.
एक वाटी डाळ भिजाय घातली, सकाळी वाटण करून घेतलं आणि छान वडे करून घेतले, चांगले क्रिस्पी वडे झालेले आहेत. आता नाश्ता नाश्ता तर नाही, आता नाश्ताचा तर टाइम झालेलाच आहे. सकाळी चहा वगैरे केलं होतं, आता थोडंसं खाणार खायला घेणार आहे. आणि तुमच्यासोबत शेअर पण केले एक वाटी उडदाच्या डाळीचे वडे कसे केलेले आहेत, तर छान झाले होते वडे आणि लवकर पण होतात असे वडे, त्यामुळे म्हणलं चला शेअर करू. आणि मी असे वडे करत असते उडदाच्या डाळीचे. आता आता स्वयंपाक तर नाही अजून केलेला, आता हे पहिला हा सगळ्यांना किंवा खाण्यासाठी देते अगोदर, नंतर बघू आता स्वयंपाकाचं. तर चला मी पण खाऊन घेते. असे वडे सगळे मी करून घेतले अगोदर आणि छान झाले होते वडे, खाण्यासाठी पण छान झाले होते. आणि मी चटणी वगैरे काय केली नव्हती शेंगदाण्याची, खोबऱ्याची, सॉस बरोबर सगळ्यांना दिलेले आहेत. त्यानंतर दुपारचा स्वयंपाकाचं काही रुटीन शेअर केलं नाही. आता हे साडेसहा पावणे सातचा टायमिंग होता. किचन वगैरे सगळा स्वच्छ करून घेतला, दुपारच्या जेवणातले भांडे वगैरे घासून घेतले. आणि इथं मुलांसाठी मी पॉपकॉर्न बनवाय घेतलेले आहेत. म्हणलं चला पॉपकॉर्न पण कसं बनवतो आपण ते पण इथं शेअर करू. तर असं मुलं मागत असतात कधी पॉपकॉर्न वगैरे खाण्यासाठी, तर हे छान पण होतात. थोड्याशा पण पॉपकॉर्न घेतले तर जास्त पॉपकॉर्न बनतात इथं. आणि इथं तेल गरम झालं, थोडंसं हळद मीठ पॉपकॉर्न एकत्र मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पॉपकॉर्न एका तयार होत आला की आपल्याला कळतंच असं फुटला एखादा पॉपकॉर्न की ते लगेच मी त्याच्यावरती प्लेट झाकून अशी ठेवत असते. दोन मिनटात भर छान असे पॉपकॉर्न होतात बघा. मी थोडंच पॉपकॉर्न टाकले होते तर भरपूर पॉपकॉर्न इथं तयार झालेले आहेत. आणि आपले घरचे पण छान होतात असे पॉपकॉर्न घरी केलेले पण. तर इथं पॉपकॉर्न झाले आणि त्यानंतर मी क मुलांना पण दिले खाण्यासाठी. आता हा सात वाजता वा आज जरा उशिरा चहा केला होता, घरातले कामं वगैरे उरकून घेतले सगळे. त्यानंतर मुलांसाठी पॉपकॉर्न केले आणि चहा मग एकच कप चहा करायला घेतलेला आहे. तर मी सा चहाला एक कप पाणी, साखर, चहापत्ती, चहापत्ती थोडी जास्त टाकली होती, चहा छान होतो चहापत्तीमुळं. आणि त्यानंतर मसाले पण ह्याच्यामधले संपले होते, म्हणलं मसाले पण आपण मसाल्याच्या डब्यामध्ये भरून ठेवू चहा उकळीपर्यंत. तर जिरी मोहरी डब्यामध्ये अशी भरून ठेवत असते. तर जिरीचं पॅकेट पण आणलं होतं आणि सुट्टी पण जिरी होती माझ्याकडं, तर म्हणलं चला ही पण जिरी मोहरी पण आणि मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवू सगळं. आणि मोहरीचं पॅकेट मी मिशो ॲपवरून मागवलं होतं, तर हे पण मोहरीचं पॅकेट भरपूर दिवस झालं चाललं आहे म्हणजे. आणि त्याच्यानंतर गरम मसाला जे असे पॅकेट होते ते पण कट करून मसाल्याच्या डब्यामध्ये भरले आणि धना पावडर पण भरली. तर बघा असं छान मसाल्याच्या डब्यामध्ये जे रोज लागणारे आपले असतात त्या मसाले ते मी मसाल्याच्या डब्यामध्ये भरून ठेवले, म्हणजे पटकन वर घेता येतात आपल्याला. त्यानंतर एक कप चहा केला होता, मुलांना काही मी चहा दिला नाही, माझ्यासाठीच एक कप चहा केला आणि म्हणलं चला चहा पिऊन स्वयंपाकाचं पण तयारी करू. त्यानंतर इथं मी आज भाजी काय करणार आहे ते पण शेअर करते. भात अगोदर टाकला आणि आज मी करणार आहे वांग बटाट्याची मसूर डाळ टाकून भाजी करणार आहे. तर म्हणलं चला ही पण भाजी कशी करते ते शेअर करते.
वांग बटाट्याची फक्त मसुरीची डाळ टाकून केलेली भाजी पण छान होती. तेल गरम झालं की मी त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, लसूण टाकला आणि कांदा, टमॅटो कट केलेला सगळा एकत्र छान असा परतून घेतला. आणि भाज्या मी अगोदर कट करून घेतलेल्याच होत्या. आणि दोन चम्मच चटणी टाकलेली आहे इथं, छोटा चमचा आहे त्यामुळे दोन चट दोन चम्मच चटणी टाकली. आणि इथं मी वांग बटाटा सगळं कट करून घेतलं होतं, ते पण मिक्स करून घेतलं. तर आजची भाजी म्हणलं चला ही पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू, पटकन पण होती, छान पण होती. आणि आज वेगळ्या पद्धतीने म्हणजे मी डाळ वगैरे भिजायला टाकत असते, नंतर अशी पण कधी करत असते, पण आज मी डाळ शिजवून घेतली होती, मसुरीची डाळ. भाज्या वाफळल्या, कोथिंबीर टाकून घेतली आणि इकडं मसुरीची डाळ पण मी आज मऊ छान अशी शिजवून ठेवली होती. आणि भाज्या सगळ्या चांगल्या वाफाळू दिल्या. आणि त्याच्यानंतर मी मसुरीची डाळ शिजवून घेतली होती, ती पण त्याच्यामध्ये मिक्स केली. आणि अशी बघा मऊ भाजी, मऊ मसुरीची डाळ शिजवून घेतली होती. आणि भाज्या शिजायला तर काही वेळ लागत नाही, कारण मी वाफाळून पण घेतलेल्या होत्या. तर आजची भाजी पण इथं तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मी कशी केली तर सगळे. आणि आज थोडं घट्ट वाटते मला भाजी, त्यामुळे मी आणखी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि तर मी ते पण भा मिक्स करून घेते. आणि एक दोन उकळी आली की मग इथं भाजी पण तयार झाली. तर आजचा ब्लॉग मी छोटा असा केलेला आहे, तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना thank you, आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.